उधळता यावं मुठभर चांदणं आभाळभर सुन्न मनात. उधळता यावं मुठभर चांदणं आभाळभर सुन्न मनात, लाभावी चंद्रकिनार काळजाच्या श्यामल मेघांना. नमस्कार, मी Mugdha Datar कवी पद्माकर भावे लिखित आभाळभर ही कविता आज सादर करते. उधळता यावं मुठभर चांदणं आभाळभर सुन्न मनात, लाभावी चंद्रकिनार काळजाच्या श्यामल मेघांना. मारता यावी वीज काळ्याभोर स्वप्न केसात गजऱ्यासारखी. मारता यावी वीज काळ्याभोर स्वप्न केसात गजऱ्यासारखी, एक चकोर घुमावा मनाच्या खोल गर्तेत बुडालेल्या कैवल्याभोवती. हा सगळा सोहळा पाहता यावा उघड्या डोळ्यांनी, हा सगळा सोहळा पाहता यावा उघड्या डोळ्यांनी आणि जपता यावा पापण्यांच्या कुपीत. सावध राहावं पण, कारण नेमक्या अशाच वेळी पापण्यांआडून ओघळून जातो तरल स्वप्नांचा चंदेरी कवडसा तुटल्या ताऱ्यासारखा. काही मागण्याआधीच नजरेआड होतं उधळलेलं मुठभर चांदणं सांडलेलं असतं आभाळभर मनाच्या सुन्न कोंडवाड्यात, आभाळभर मनाच्या सुन्न कोंडवाड्यात. धन्यवाद.